तिकडे रत्नागिरीत गेली पंचवीस वर्ष चक्क हस्तलिखित म्हणजे हाताने लिहिलेला दिवाळी अंक प्रकाशित होतो. रत्नागिरीतील जनसेवा ग्रंथालय हा हस्तलिखित दिवाळी अंक काढतो. संपादकीयपासून ते बाल वाङ्मयापर्यंत तब्बल शंभरहून अधिक पानांचा हा अंक आहे. शब्दांकुर असं या अंकाचं नाव आहे. लिहिण्याची मागे पडत चाललेली सवय टिकावी यासाठी हा अनोखा उपक्रम इथं राबवला जातो आणि त्यामुळे वाचक सुद्धा या अंकाची वाट पाहत असतात. याचाच आढावा घेत वाचकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
दिवाळी म्हटलं की फराळ हा आलाच आणि या फराळाबरोबरच वाचक जे आहेत ते वाट पाहत असतात ते दर्जेदार साहित्यिक दिवाळी अंकांची. दरवर्षी शेकडो दिवाळी अंक हे बाजारात येत असतात आणि ते दर्जेदार आणि वाचनीय देखील असतात. पण रत्नागिरीतला एक दिवाळी अंक दरवर्षी प्रकाशित होत असतो, तो म्हणजे जनसेवा ग्रंथालयाच्या मार्फत शब्दांकुर हा दिवाळी अंक प्रकाशित केला जातो आणि तो पूर्णतः हस्तलिखित असतो. या अंकामध्ये जे अगदी सुरुवातीचं पेज ते अगदी शेवटपर्यंतचे जे पेज आहे ते पूर्णतः हाताने, म्हणजे त्याच्यावरचे जो मजकूर असेल, त्याच्यावरची चित्र असतील, ही पूर्णतः हाताने लिहिलेली असतात. आणि हे या अंकाचं यावर्षीचं पंचवीसावं वर्ष आहे आणि या अंकाची दरवर्षी वाचक देखील वाट पाहत असतात. असेच वाचक आपल्यासोबत आहेत. सर, काय नेमकं सांगाल, तुमचं नाव काय आणि या अंकाची देखील तुम्ही वाट पाहत असता का, काय सांगाल?
मी सुरेंद्र यशवंत गुडे, ज्येष्ठ नागरिक आहे, पण मला वाचनाची आवड होती आणि ती आणि वाढलेली आहे. हा अंक गेली पंचवीस वर्ष मी पडताळतोय आणि मी वाचतोच हा अंक. त्याचबरोबर आमच्या घरी नातवंड जी असतात त्यांना दाखवतो. दिवाळीत आमची सगळी नातवंड एकत्र येत असतात. त्याचबरोबर त्यांचे मित्र, शेजारीचे लहान मुलं ती देखील एकत्र असतात आणि ह्या आपल्या ज्या मुलांनी लिहिलेलं जे सर्व साहित्य आहे ते त्यांना फार आवडतं आणि त्यानंतर हे देखील काही रेघोट्या ओढतात आणि काही प्रयत्न करत असतात आणि नंतर ते पुढे चांगलेच लिखाण करणारे होतील किंवा चांगले वाचक होतील यात शंका नाही. आज वाचनाकडे दुर्लक्ष होतंय, पण ह्या अंकामुळे मुलं वाचनाकडे नक्कीच वळू शकतील असं मला वाटतं. असा हा रौप्य महोत्सव अंक आता लवकरच सुवर्ण महोत्सव व्हावा आणि अंक सर्वांनी वाचावा ही पुन्हा पुन्हा विनंती करतो.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर वाचक ज्या हस्तलिखित अंकाची वाट पाहत असतात तो अखेर ग्रंथालयामध्ये आलेला आहे आणि गेली पंचवीस वर्ष तो सातत्याने दिवाळी अंक जो आहे तो प्रकाशित होत असतो आणि त्यामुळे वाचकांना देखील एक वेगळा आनंद मिळतो, कारण आजकाल पूर्णतः प्रिंटिंग चा जमाना आहे आणि अशा परिस्थितीत हस्तलिखित एक वेगळा अंक आजही आपला वेगळा ठसा उमटवून या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.